हिंदू धर्मात मौनी अमावस्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि पितरांना पिंडदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की कृष्ण पक्षातील अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यास उत्तम फळ मिळतं. यामुळे पाप नष्ट होतात आणि व्यक्तीच्या आयुष्यात सुखसमृद्धी टिकून राहते. शास्त्रामध्ये मौनी अमावस्येचे काही नियम सांगितले आहेत, ज्यांचं पालन करणं आवश्यक आहे. या दिवशी नकळतपणे काही गोष्टी केल्यास पितर नाराज होऊ शकतात, तर काही गोष्टी केल्याने मोक्षप्राप्ती होऊ शकते. त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सविस्तरपणे पाहूया. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावं? यावर्षी मौनी अमावस्या अठरा जानेवारी रविवारी येत आहे. असं मानलं जातं की या शुभ तिथीला ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयापूर्वी मौन पाळून स्नान करावं. असे केल्याने खूप शुभ फळ मिळतं. अमावस्येच्या दिवशी स्नान करताना विड्याचे पान डोक्यावर ठेवून ऐरी बेरी पैर तक बम महादेव मातपर हा मंत्र म्हणत स्नान करावं. या दिवशी ब्राह्मणांना जेवण देण्याचं महत्त्व आहे. जर हे शक्य नसेल तर अन्न पाणी न घेता गरजू व्यक्तीला उडीद आणि तांदूळ दान करा. याशिवाय तुम्ही ब्लँकेट आणि गरम कपडे दान करू शकता. अमावस्येची तिथी पितरांना समर्पित मानली जाते. त्यामुळे संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा. तसेच या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरही दिवा ठेवावा. मौनी अमावस्येच्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यासारख्या प्राण्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करावी. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो, तसेच आयुष्यात सुख समृद्धी टिकून राहते. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी नक्की अर्पण करा आणि संध्याकाळी पिंपळाच्या खाली एक दिवाही लावा. मौनी अमावस्येच्या दिवशी सत्यनारायणाची कथा करणंही शुभ मानलं जातं. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करू नये? मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार, मासे, लसूण, कांदा यासारखे तामसिक पदार्थ खाऊ नयेत. या दिवशी एक दिवस आधीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करावं. मौनी अमावस्येच्या दिवशी राग, लोभ आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावं. असं न केल्यास व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही आणि पितर नाराज होऊ शकतात. या दिवशी स्वच्छतेची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. आजूबाजूला घाण राहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि पितर नाराज होऊ शकतात. त्यामुळे वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. अमावस्येच्या दिवशी चुकूनही कुत्रा, गाय, कावळा यासारख्या प्राण्यांना त्रास देऊ नये. असं करणं शुभ मानलं जात नाही आणि त्याचे वाईट परिणाम भोगावे लागू शकतात.